जेवणाला नकार दिल्याने वडिलांची मुलाने निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणात यवतमाळ जिल्हा न्यायालयाने आरोपी मुलाला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणाचा निकाल 20 जानेवारी रोजी जिल्हा न्यायालयाने दिला. विनोद दादाराव खडके असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. यवतमाळ तालुक्यातील मनदेव येथे ही घटना घडली होती. घटनेच्या दिवशी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास आरोपी हा त्याचे वडील दादाराव खडके यांना जेवायला बोलावण्यासाठी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या वरच्या मजल्यावर गेला. मात्र वडिलांनी जेवणास नकार दिला. यातून त्यांच्यात वाद निर्माण झाला. रागाच्या संतापात विनोदने वृद्ध वडिलांना शाळेच्या वरच्या मजल्यावरून फरफटत खाली रस्त्यावर आणले. तिथे त्याने लाकडी काठीने वडिलांच्या डोक्यावर घाव घातले. त्यानंतर त्याने वडिलांच्या छातीवर आणि पोटावर लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. यातच वडिलांचा जागीच मृत्यू झाला. भांडण सोडविण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या आईलाही त्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. खटल्यादरम्यान सरकारी पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील मंगेश गंगलवार यांनी एकूण 8 साक्षीदार तपासलेत. यामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, डॉक्टर आणि तपास अधिकाऱ्यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद केल्यानंतर न्यायालयाने विनोद खडके याला दोषी ठरवून जन्मठेप आणि 1000 रुपये दंड, दंड न भरल्यास अतिरिक्त 6 महिने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. या प्रकरणाचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांनी केला, तर पैरवी अधिकारी म्हणून महिला हेड कॉन्स्टेबल नीता खडसे यांनी सहकार्य केले.